akashvanimumbai. Suryakant Awate राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्ष पूर्ण. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 19वा हप्ता जारी. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आणखी 3,000 रुपये देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. भारत आणि ब्रिटन यांच्यात मुक्त व्यापार कराराच्या चर्चा पुन्हा सुरू आणि दिवस अखेर 850हून अधिक अंकांची घसरण नोंदवून सेन्सेक्स 75,000च्या खाली बंद. देशातल्या कृषी उत्पादनांच्या निर्यात प्रक्रिया आणि विपणनाला सरकार प्रोत्साहन देत आहे. जगातल्या प्रत्येक स्वयंपाकघरात किमान एकतरी भारतीय पदार्थ असावा असं आपलं स्वप्न असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज बिहारमध्ये भागलपूर इथं प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता जारी केल्यानंतर बोलत होते. यावेळी ते म्हणाले,
मेरा तो सपना है कि दुनिया की हर रसोई में भारत के किसान का उगाया कोई न कोई उत्पाद होना ही चाहिए. इस वर्ष के बजट ने भी इसी विजन को आगे बढ़ाया है.
9 कोटी 80 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात यावेळी सुमारे 22,700 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य जमा झालं. मखाण्याच्या उत्पादनाला प्रोत्साहन देणं हा देखील एक महत्त्वाचा उपक्रम असून यासाठी स्वतंत्र मंडळाची स्थापना झाल्यानंतर जागतिक बाजारपेठेत मखाण्याची निर्यात वाढू शकते असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अन्न प्रक्रिया क्षेत्रात प्रगती करण्याची क्षमता पूर्व भारताकडे असून बिहार या क्षेत्रात प्रगती करू शकतो असंही प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. प्रधानमंत्र्यांनी यावेळी बिहारमध्ये भागलपूर, मुंगेर आणि बक्सर इथं आंबा, टोमॅटो, कांदा आणि बटाटा या पिकांना प्रोत्साहन देण्यासाठी 3 नवीन सेंटर ऑफ एक्सलन्सची घोषणाही केली. भागलपूर इथं आणखी एका केंद्रीय विद्यापीठाची स्थापना करण्यात येईल अशी घोषणाही प्रधानमंत्र्यांनी यावेळी केली. तत्पूर्वी प्रधानमंत्र्यांनी कृषी आणि त्याच्याशी संबंधित क्षेत्रांच्या 700 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं. प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत राज्य शासनातर्फे 3,000ची वाढ करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रधानमंत्री कृषी सन्मान योजनेत मिळणारे 6,000 रुपये आणि राज्य शासनाच्या नमो कृषी सन्मान योजनेचे 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळतात. त्यात आता राज्य शासनाकडून 3,000 रुपयांची वाढ करण्यात येत असून शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच वर्षाला 15,000 रुपये जमा होतील. या योजनेच्या माध्यमातून छोटे शेतकरी तसंच शेती उत्पादक गटांना फायदा होत असून शेतकऱ्यांना वीज बिल माफी, सौर पंप योजना या योजनांचाही लाभ होत असल्याचं फडणवीस यावेळी म्हणाले. राज्यात इतरही ठिकाणी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम झाले.
महिला शांतिरक्षकांच्या गटानं आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. शांतता मोहिमेत महिलांचा सहभाग असल्यामुळं ही मोहीम सर्वसमावेशक झाली आहे, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. स्थानिक स्तरावर महिला चांगल्या प्रकारे संपर्क साधू शकतात, त्यामुळं त्या आदर्श काम करू शकतात, असं राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. लिंगभाव आधारित हिंसाचाराला महिला अधिक सक्षमपणे तोंड देऊ शकतात आणि संवाद वाढण्यास मदत करू शकतात, असंही राष्ट्रपती यावेळी म्हणाल्या. शांतिरक्षक महिला विकसनशील राष्ट्रांचा दृष्टिकोन या विषयावरील महिला शांती सैनिकांसाठीची पहिली परिषद आजपासून दिल्लीत होत आहे. या परिषदेत विकसनशील राष्ट्रांच्या 35 शांतीसेनांच्या तुकड्यांचा सहभाग असणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेतून आत्तापर्यंत 9.5 लाखांहून जास्त सौर ऊर्जा संयंत्र लावली गेली आहेत, अशी माहिती केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज दिली. नवीकरणीय ऊर्जा निधी पुरवठा कार्यशाळेच्या निमित्तानं MUMBAI त घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारत 2030पर्यंत 500 गिगावॉट्स नवीकरणीय वीज निर्मितीचं उद्दिष्ट गाठणार आहे. त्यासाठी दरवर्षी 50 गिगावॉट्स निर्मिती क्षमतेची भर घालण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या कार्यशाळेतून देशातल्या नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातल्या गुंतवणूक आव्हानांवर लक्ष केंद्रित झाल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या शिक्षेला नाशिक जिल्हा न्यायालयानं स्थगिती दिली आहे. उद्या सरकारी वकील युक्तिवाद करणार आहेत, त्यानंतर पुढील निर्णय होणार असल्याचं कोकाटे यांचे वकील अविनाश भिडे यांनी सांगितलं आहे. रिझर्व्ह बँकेनं न्यू इंडिया सहकारी बँकेच्या ग्राहकांना 27 फेब्रुवारीपासून प्रत्येकी 25,000 रुपये काढण्याची अनुमती दिली आहे. यामुळं बँकेच्या निम्म्याहून अधिक ग्राहकांना खात्यात शिल्लक असलेली पूर्ण रक्कम काढता येणार आहे. ग्राहकांना या रकमा थेट बँकेच्या शाखांमधून किंवा ATMच्या माध्यमातून काढता येणार असल्याचं रिझर्व्ह बँकेनं कळवलं आहे. या बँकेच्या एकूण 28 शाखा असून त्यापैकी बहुतांश शाखा MUMBAI परिसरात आहेत. रिझर्व्ह बँकेनं या बँकेचं संचालक मंडळ वर्षभरासाठी बरखास्त केलं असून या कालावधीसाठी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माजी महाव्यवस्थापकांची या बँकेचे प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. या प्रशासकांना मदत करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं सल्लागार समितीही नेमली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
माहिती आणि प्रसारण मंत्रालय, भारत सरकारद्वारा MUMBAI त आयोजित waves 2025 animation, gaming, e sport, comics, चित्रपट यांसह अनेक क्षेत्रांमधील तुमच्या प्रतिभेचं जगाला दर्शन घडवण्याची संधी. विशेष उपक्रमात सहभागी व्हा. Create in India challenge. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी संकेतस्थळ wavesindia.org.
भारत आणि ब्रिटन यांच्या आजपासून मुक्त व्यापार कराराच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या आहेत. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी ब्रिटनचे व्यापार मंत्री जोनाथन रेनॉल्ड्स उपस्थित होते. गेल्या वर्षी ब्राझीलमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे प्रधानमंत्री सर केन स्टार्मर यांच्यात हा करार करण्यावर सहमती झाली होती. मात्र त्यानंतर ब्रिटनमधल्या निवडणुकांमुळे चर्चा पुढे होऊ शकल्या नव्हत्या. नव्यानं स्थापन झालेल्या दिल्ली विधानसभेचं पहिलं अधिवेशन आज सुरू झालं. पहिल्या दिवशी विजेंदर गुप्ता यांची विधानसभेच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड झाली. त्याआधी मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी मंत्री परवेश शर्मा, आशिष सूद, मनजिंदर सिंग सिरसा, कपिल शर्मा, रवींद्र इंद्राज सिंग आणि पंकज सिंग यांच्यासह सदस्यत्वाची शपथ घेतली. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष अरविंदर सिंग लवली यांनी सर्वांना शपथ दिली. नायब राज्यपाल VK Saxena सभागृहाला उद्या संबोधित करणार आहेत. गेल्या सरकारच्या कार्यपद्धतीवरचा कॅगचा अहवाल उद्याच सादर केला जाईल. 27 फेब्रुवारी रोजी या अधिवेशनाची सांगता होईल. तामिळनाडूमध्ये धर्मापुरी जिल्ह्यात गोदामात झालेल्या स्फोटात तिघांचा मृत्यू झाला. स्फोटक पदार्थ या गोदामात साठवलेले होते. All India National Public Sector Employees फेडरेशनच्या शिष्टमंडळानं आज केंद्रीय कार्मिक, सार्वजनिक तक्रारी आणि निवृत्तीवेतन मंत्री जितेंद्र सिंग यांची भेट घेतली. या भेटीत वेगवेगळ्या निवृत्तीवेतन योजनांबाबत चर्चा झाली. सिंग यांनी या शिष्टमंडळाला NPS आणि UPS या दोन्हींमधले फायदे सांगितले. तंत्रज्ञानामुळे निवृत्तीवेतन योजनांसंबंधीच्या सेवा अधिक कार्यक्षम करता आल्या, असंही त्यांनी सांगितलं. या भेटीदरम्यान शिष्टमंडळानं राष्ट्रीय निवृत्तीवेतन व्यवस्थेमध्ये सरकारची हिस्सेदारी 10वरून 14पर्यंत वाढवल्याबद्दल सिंग यांनी धन्यवाद दिले. नव्या आयकर विधेयकाचा आढावा घेण्यासाठी नियुक्त केलेल्या संयुक्त संसदीय समितीची आज नवी दिल्ली इथं बैठक झाली. 31 सदस्य असलेल्या या समितीच्या बैठकीचं अध्यक्षपद भाजपाचे खासदार बैजयंत पांडा यांनी भूषवलं. जागतिक बाजारातल्या वाढत्या व्यापार तणावामुळे परदेशी गुंतवणूकदारांच्या विक्रीचा ओघ कायम राहिल्यानं भारतीय शेअर बाजारात आज सलग पाचव्या सत्रात घसरण कायम राहिली. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 857 अंकांनी घसरण झाली आणि तो 74,454 अंकांवर बंद झाला. IT, telecom अशा क्षेत्रांच्या समभागांमध्येही घसरण पाहायला मिळाली. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 242 अंकांची घसरण नोंदवत 22,553 अंकांवर बंद झाला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेला 6 वर्ष पूर्ण. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 19वा हप्ता जारी.
प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत आणखी 3000 रुपये देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. भारत आणि ब्रिटन यांच्यात मुक्त व्यापार कराराच्या चर्चा पुन्हा सुरू. आणि दिवसअखेर 850हून अधिक अंकांची घसरण नोंदवून सेन्सेक्स 75,000च्या खाली बंद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.